नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा मित्रांनो, आज 1 जानेवारी 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेले 750 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेले 10,694 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 4010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी अवकालेले 150 क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल जाते हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती फलटण या ठिकाणी अवकालेले 198 क्विंटल, जास्तीचा दर 5651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2450 रुपये क्विंटल जात आहे हलवा हायब्रिड कांदा.